आज मदनी मेकॅनिकल संघर्ष समितीतर्फे उपजिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदन देण्याचा उद्देश एवढाच आहे की अ, पूर येऊन आज दोन महिने पूर्ण झाले तरी मेकॅनिकल बांधवांना त्यांचा पंचनामा झालेला नाही आहे. हातावरचं पोट असणारे मेकॅनिकल बंधू आज त्यांना एवढा त्रास होत आहे तरी प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही आहे. आज आम्ही मॅडमना आमच्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे की जर येत्या तुम्ही लवकरात लवकर जर आम्हाला न्याय नाही मिळवून दिला तर आम्ही यापुढे आंदोलन छेडू आणि यांना मूलभूत सुविधा काही सुद्धा मिळालेली नाही आहे. आम्ही अ, आयुक्त साहेबांना पण निवेदन दिलं आहे पंधरा दिवस अगोदर, साहेबांना पण आम्हाला आश्वासन दिलेला होता, पण आतापर्यंत तर क- काही सर्वेतन झालेला नाही आहे. तर मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की मेकॅनिकल बांधव हा ह्यांना कोणी वाली नाही असं समजू नये. तर मदनी मेकॅनिकल संघर्ष समिती त्यांच्या मागं खंबीरपणे उभ्या राहून ही सगळी कामे करून घेईल आम्ही. जर तुम्ही येत्या जर लवकरात लवकर जर हे निर्णय नाही घेतला आणि यांना न्याय मिळवून नाही दिला तर आम्ही सर्वांनी सर्वांनी रस्त्यावर उ- उतरून आम्ही आमरण उपोषण छेडू, एवढीच गवाही देतो मी.